नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये ACP Gaikwad म्हणत असतात की सगळे पुरावे हे राजाराम पटवर्धन यांच्या विरोधातच आहेत. मिस्टर आकाश, आता शेवटचा आणि निर्णायक पुरावा मी तुम्हाला दाखवतो आणि या पुराव्यामध्ये या मिस्टर राजाराम पटवर्धन यांच्या ईमेल IDवरून तांडेल याला तिकीट्स पाठवण्यात आले होते गावाबाहेर जाण्यासाठी, तसेच तिथून देशाबाहेर जाण्यासाठीचे तिकीट्स होते जे यांचा ईमेल IDवरून पाठवण्यात आले होते. आता हा पुरावा मला वाटतोय की योग्य आहे हे सिद्ध करण्यासाठी की तांडेलला राजाराम पटवर्धन यांनीच काम दिलं होतं आणि बोट ब्लास्ट घडवून आणला होता. हे ऐकल्यानंतर आता रागिणीला फ्लॅशबॅकमध्ये आठवू लागतं. रागिणीने लपून छपूनच राजारामचा लॅपटॉप घेतलेला असतो आणि त्या लॅपटॉपमधून त्याने तांडेलला फोटोज आणि काही तिकीट्स पाठवलेले असतात. आता हे पाठवल्यानंतर ती म्हणत असते की सॉरी, अहो मला माफ करा राजाराम, हे सगळं मी करते आणि खरं तर या सगळ्यात मी तुम्हाला अडकवते, मला याचा त्रासही होतो आहे, पण काय करू, तुम्हाला तर कळलं असेलच ना आतापर्यंत की मला या सगळ्यातून सुटायचं आहे म्हणून मी काही करू इच्छिते. मला माहिती आहे की तुम्ही या सगळ्यात निर्दोष आहात, तुम्ही काहीही केलेलं नाही, पण काय करू, त्या तांडेलला जर पोलिसांनी पकडलंच तर तिथून वाचण्यासाठी म्हणून हा माझा प्लॅन असणार आहे. पण तुम्ही प्लीज या सगळ्या गोष्टींचं वाईट वाटून घेऊ नका. तुमच्या रागिणीनेच तुम्हाला या सगळ्यामध्ये अडकवलेलं आहे, पण मात्र तुम्ही अडकलात तर माझा स्वतःचा जीव वाचेल, म्हणूनच प्लीज तुम्हाला यात सगळ्यात अडकायलाच हवं, कारण रागिणी स्वतःला कधीही अडकू देणार नाही. आणि राजाराम मला माफ करा असं म्हणून खोटं खोटे अश्रू ती गाळत असते आणि त्याच्या फोटोवरून हात फिरवत असते. ती म्हणते की आकाश आणि भूमी ज्या वेगाने या सगळ्याची सुरुवात करतायत तिथून मला असंच दिसतंय की ते तांडेलपर्यंत पोचतीलच आणि तिथे पोचायच्या अगोदर मला माझे सगळे गुप्तहेर पेरावे लागतील. आणि त्यानंतर राजाराम म्हणतो की अहो साहेब, असं काय बोलताय तुम्ही आणि मी असं का करेन? अहो या तांडेलला तर मी ओळखतही नाही, याला पाहिलंही नाही आहे आणि ह्याला मी तिकीट आणि पैसे कसे पाठवेन तेही माझ्या ईमेल IDवरून. तेव्हा मग आता ACP Gaikwad म्हणतात की हे सगळं तुम्हाला माहिती, आता तुम्ही सगळं हे सांगायचं आहे की तुम्ही हे सगळं का घडवून आणलं आहे, आम्हाला यातलं आता काही माहिती नाही, आम्ही तुमच्यासमोर पुरावे सादर केलेत. तेव्हा आता लगेच आकाशला हे गोष्ट ऐकल्यानंतर धक्काच बसतो. नंतर रागिणी रडत म्हणते की नाही हो नाही, माझा नवरा असं करणं शक्य नाही. नंतर आजीही म्हणायला लागते की नाही, माझा जावई भला माणूस आहे, तो असं काही करू शकत नाही, तो कधीही असं घाणेरडं कृत्य करू शकत नाही. आता सगळेजण राजारामसाठी रडत असतात आणि त्याच वेळेला राजाराम म्हणतो की हो साहेब, खरंच सांगतात ही लोकं, ही सगळी माझी माणसं आहेत आणि मला चांगलंच ओळखतात, मी असं काही केलेलं नाही. त्याच वेळेला आकाशलाही रडायला येत असतं. राजाराम म्हणतात की बघा मुलांना, तुम्हीच सांगा हे सगळं काय म्हणताय ते. आई, तुम्हालाही असंच वाटतंय का की मी हे सगळं असं केलं असेन? खरंच तुम्ही तरी सांगा नाही, असं म्हणून तो आजीकडे येतो आणि त्यानंतर मग आता आजी म्हणायला लागते की हो साहेब, खरंच सांगते, माझा जावई त्याने असं काहीही केलेलं नसेल.
तेव्हा आता राजा काका पुन्हा रागिनीजवळ येतो आणि म्हणतो की रागिनी, तू तरी सांग ना, तुझा तुझ्या नवऱ्यावर विश्वास आहे ना, तू तरी प्लीज यांना सांग ना की मी असं करेन का? त्याच वेळेला रागिनी म्हणते की हो, खरंच सांगते इन्स्पेक्टर साहेब, यांनी असं काहीच केलेलं नसेल, मी खरं खरं सांगते, हे असं काहीच करू शकणार नाही, तो खूप भला माणूस आहे, ते कधी कोणाच्याबद्दल वाईट नाही विचार करत ते, मग ते असं कशाला करतील? त्याच वेळेला मग आता लगेच अभिजित म्हणतो की हो इन्स्पेक्टर साहेब, बाबा असं काही करणार नाहीत. त्यानंतर मग भूमी म्हणते की आकाश, आपण हे जे सगळे पुरावे बघतोय ते या येत्या 7-8 दिवसांमधलेच आहेत. आपण 3 दिवसांपूर्वी हे सगळं पाहतोय, पण बॉम्बब्लास्ट आहे तो सगळा 3 महिन्यापूर्वी झालेला होता. मग आपण या सगळ्या गोष्टीवर कसा काय विश्वास ठेवू शकतो? हवेत ना, जर राजाराम सरांनी तेव्हा काही केलंय तर तेव्हापासूनचे पुरावे आहेत तरी कुठे? असा प्रश्न ती त्यांच्यासमोर उपस्थित करते. त्याच वेळेला रागिनीला राग येतो. नंतर ते म्हणतात की हो आहे, तेव्हाचाही पुरावा आहे. जेव्हा बॉम्बब्लास्ट झाला त्यानंतर आत्तापर्यंत जवळजवळ 4 ते 5 वेळा यांनी तांडेलला पैसे पाठवल्याची नोंद आहे. आणि हो मिस्टर राजाराम, तुम्ही त्या बँकेच्या स्टेटमेंटवर स्वतः सही केलेली आहे तशी. तेव्हा मग आता ती स्टेटमेंट त्यांना दाखवण्यात येते. तेव्हा राजाराम म्हणतात की हो, ही सही माझी, पण हे त्यावेळेला ट्रान्झॅक्शन्स नव्हते. आता आकाश म्हणतो की खरंच कळत नाही हे सगळं काय होत आहे. आकाशला काका म्हणतो की अरे बाळा, तुझा माझ्यावर अजिबात विश्वास नाही का रे? मी खरंच असं करणं शक्यच नाही आहे, ते पैसे मी कसे पाठवेन मलाच नाही माहिती. तेव्हा राजा काकाला आकाश म्हणतो की खरंच मला काहीही समजत नाही आहे की मी आता काय बोलू. आता खरा गुन्हेगार पकडण्यासाठी ACP Gaikwad sir जे काही सांगतात ते मान्य करणं अगदी योग्य आहे. त्यांनी जे सांगितलंय ते ऐकणंच रास्त आहे. तोपर्यंत आपल्याला खऱ्या गुन्हेगारापर्यंत पोचता येणं अशक्य आहे. म्हणूनच मग आता आपल्याला हे सगळं बघितलं पाहिजे आणि ते जे काही म्हणतात त्याच मार्गावर चाललं पाहिजे. तेव्हा आता सगळ्यांना धक्का बसतो. आकाशच्या या स्टेटमेंट्समुळे सगळ्यांनाच वाईट वाटतं. राजा काका म्हणतात की अरे आकाश, प्लीज समजून घे मला. तेव्हा आकाश त्यावर काहीच बोलत नाही आणि राजा काका म्हणतात की प्लीज तुम्ही सगळे माझ्यावर विश्वास ठेवा. तेव्हा ACP Gaikwad म्हणतात की बॉम्ब ब्लास्ट प्रकरण आणि तांडेलला पैसे दिल्याबद्दल आणि तांडेलकडून ह्या सगळ्या गोष्टी करून घेतल्याबद्दल राजाराम पटवर्धन तुम्हाला मी संशयित आरोपी म्हणून अटक करत आहे. आता राजारामच्या हातामध्ये बेड्या ठोकल्या जात असतात आणि सगळ्या जणांना खूप वाईट वाटतं. सगळेजण त्याच्याकडे बघून आता रडत असतात. आजी, अभिजित, सगळी मुलं. आता रागिनी मोकमोकाने भुकांड्या पसरत म्हणते की अहो असं करू नका, माझ्या यांना घेऊन जाऊ नका, प्लीज माझ्या यांना वाचवा, त्यांनी असं काही केलेलं नाही, असं सगळं म्हणत ती रडत असते. त्यानंतर मनातच म्हणते की झालं, माझी पत्ता कट झाला आणि मी जो काही प्लॅन केला होता कॅफेच्या CCTV रूममध्ये बसून तो आज तडीस गेला. नंतर तिला आठवतं तांडेलबरोबर उभं राहून तिने सगळं प्लॅनिंग केलेलं असतं. नंतर तो निघून गेल्यावर रागिनी रडत आजीकडे येते आणि म्हणते की आजी प्लीज यांना वाचव ना, तुला असं वाटतंय का की हे असं काही करू शकतील, प्लीज यांना वाचव, यांना खूप मोठा धक्का बसलाय. तेव्हा आता रागिनी पोरांकडे येऊन म्हणते की काय रे मुलांनो, तुम्हाला माहिती आहे ना तुमचे बाबा असं काहीच करू शकत नाहीत, मग तुम्ही त्यांच्याबद्दल एकही शब्द का नाही बोललात? तेव्हा लगेच भूमीला आकाश म्हणतो की आपलं हे सगळं काय झालं गं? आपण काय करणार होतो? आत्याच्या 50व्या वाढदिवसाला आपण हे कोणतं गिफ्ट दिलं आहे तिला? तर तिथे रागिनी अगोदरच रडून रडून आतमध्ये निघून गेलेली असते आणि नंतर भूमी म्हणते की आकाश शांत हो. आकाशला तसं पाहून भूमीला खूप वाईट वाटतं. नंतर रागिनी रडत रडतच रूममध्ये येते. खाली सगळ्यांना सांगते की मी वकिलांना फोन लावते आणि यांना आत्ता सोडवते. नंतर ती आतमध्ये रूममध्ये आल्यावर स्वतःकडे आरशात बघून हसायला लागलेली असते. ती म्हणते की वा रागिनी, वेल डन, काय काम केलं आहेस तू आणि तू स्वतःसाठीच क्लीन चिट तयार केलेली आहेस आज. आत्ता तुझ्यावर कोणीही संशय घेऊ शकत नाही, दूरदूरपर्यंत तुझा याच्याशी काहीही संबंध नाही असं सगळ्यांना वाटणार. पण खरंच रागिनी, मस्त डाव टाकलास तू. त्याच डावामध्ये तुझा नवरा अडकला खरा, पण तू कायमची सुटलीस. तुला कळतंय का रागिनी, तू किती हुशार आहेस आणि तू किती छान काम केलंयस ते, असं म्हणून ती आरशात बघून स्वतःला शाबासकी देत असते. ती म्हणते की खरंच खूप मजा येणार आहे आता आणि यांना अडकवलंय, आता माझ्यापर्यंत कोणीही पोचू शकणार नाही सहजासहजी. तेव्हा आता ती लगेच रडत रडत वकिलाला फोन लावते आणि म्हणते की हॅलो वकील साहेब, माझे मिस्टर राजाराम यांना अटक झालेली आहे, पण त्यांच्यासाठी जामीनपात्र तयार करायचं आहे, पण ते लगेच नाही, जेव्हा मी सांगेन तेव्हाच ते तयार करायचं आहे, असा तिचा टोन लगेचच बदलतो. ती म्हणते की जोपर्यंत मी ते जामीनपात्र हजर करायला सांगणार नाही तोपर्यंत कोणीही ते हजर करायचं नाही, तोपर्यंत त्यांना आतमध्येच राहू दे, त्यांना बाहेर काढायचं आहे, पण हो जेव्हा मी सांगेन फक्त तेव्हाच, असं म्हणून ती फोन कट करून टाकते आणि पुन्हा ती स्वतःला शाबासकी देत हसायला लागते. तितक्यात दरवाजा बंद करून पौर्णिमा आणि अभिजित येतात आणि अभिजित म्हणतो की आई, हे काय चाललंय काय तुझं? अगं तू बाबांना या सगळ्यामध्ये का अडकवलंस? त्याच वेळेला ती म्हणते की हळू हळू आवाजात बोलायचं, आवाज कमी करून बोलायचं, तुझ्या आईशी बोलतोयस हे लक्षात ठेवूनच मग बोलायचं. तेव्हा अभिजित म्हणतो की अगं तुला आई बोलू की नको तोच प्रश्न पडला आहे मला, आता काय बोलावं तेच कळत नाही. तेव्हा रागिनी म्हणते की हो समजतंय मला, तुला आई बोलायचं नाही आहे, पण तुला बोलावं लागेल, कारण काय ना हे सगळं जे मी केलं आहे ते काही माझ्या स्वतःच्या एकटीसाठी केलेलं नाही आहे, तुलाही कळतंय की हे सगळं मी काय केलं आहे ते. तेव्हा मग आता लगेच पुढे अभिजित म्हणतो की पण बाबाच या सगळ्यात का, त्यांनाच तू का फसवलंस? अगं लोक त्यांच्या सज्जनतेचे दाखले देत असतात सगळ्यांना आणि तू त्यांनाच त्यांच्यासारख्या भल्या देव माणसालाच फसवलंस. त्याच वेळेला ती म्हणते की अरे मुलांना तुम्हाला कळत नाही आहे मी काय सांगते ते, त्यांना फसवलं आहे याच्यात माझाच एकटीचा काही फासा नाही आहे, तुम्हाला जसं वाचवलं तशी मीही वाचली आहे, लक्षात ठेवा मी एकटीला नाही वाचवले तर तुमचेही गळे वाचवलेत मी कापण्यापासून. आणि हो बाबांना फसवायचं म्हणशीलच तर तो खूप भोळा माणूस आहे रे आणि अगदी बेसावध, अशाच माणसांना गळाचं लावलं ना अगदी सोपं जातं आणि अशीच माणसं ही अलगद जाळ्यात अडकली जातात, म्हणूनच मग मी त्यांना फसवलं आहे. तेव्हा पौर्णिमा म्हणते की शी आई काय भाषा आहे तुमची, मासा गळाला लागला वगैरे आणि स्वतःच्याच नवऱ्याबद्दल हे असे शब्द वापरताय, तुम्हाला काहीच कसं वाटत नाही हो आई, असं सगळं ती बोलून दाखवते. नंतर रागिनीला तिच्या बोलण्याचा खूपच राग येत असतो.
पौर्णिमा म्हणते की खरंच खूप चुकीचं वागलात आई तुम्ही, तुम्ही बरोबर केलेलं नाहीत हे. तेव्हा पौर्णिमा तिचा हात धरते आणि म्हणते की हे बघ, हे जे काही आहे ना हे तुम्हालाही वाचवण्यासाठी केलं आहे, लक्षात ठेवा. तेव्हा लगेच पुढे पौर्णिमा म्हणते की जे काही केलं आहे ते तुम्ही आम्हाला पण नंतर अडकवू शकताच ना. तेव्हा रागिनी म्हणते की हो, आत्ता कसं कळलं तुला की मी काय करू शकते ते, मग लक्षात ठेवायचं आणि त्याचप्रमाणे वागायचं, जास्त शहाणपणा करायला जायचं नाही. पुढे रागिनी म्हणते की हे बघा, मी वाचवलं आहे बाबांना तर मी सोडवणारच आहे, पण त्याच्यासाठी एक योग्य वेळ येईल तेव्हाच, असं ती म्हणायला लागते. त्यानंतर इथे आजीचं ब्लड प्रेशर खूपच हाय आलेलं असतं. आकाश म्हणतो की काय झालं, भूमी नॉर्मल आहे का? भूमी म्हणते की नाही, 140/80 आहे, मगाशी तर खूपच हाय गेलेलं, आत्ता तरी जरा थोडं ठीक आहे. तेव्हा मग आता आजी म्हणते की पोरांनो, हे काय होऊन बसलं जावई बापूंचं, मला खूप टेन्शन आलं त्यांचं, आणि रागिनीची अवस्था काय झाली असेल ती बघा, माझं सोडा. तेव्हा आकाश म्हणतो की आजी हे बघ, तुला तुझी सुरुवातीला खूप काळजी घ्यायची आहे, तू अशा गोष्टींवर अगदी त्रास करून घेऊ नकोस, आम्हाला तुझी खूप गरज आहे, तुझ्या या सगळ्या अनुभवांचीही आणि तुझीही. तेव्हा मग आजी म्हणते की मला काही होणार नाही रे आकाश, तुम्ही त्या रागिनीकडे बघा, ती बिचारी एकटी पडली असेल, तिलाही खूपच धक्का बसला असेल, म्हणूनच ती अशी रडत रडत वर निघून गेली मगाशी. तेव्हा आता आजीला भूमी म्हणते की हो, तुम्ही काळजी करू नका, आम्ही सगळं काही बघतो, फक्त तुम्ही टेन्शन घेऊ नका. मला वाईट एकाच गोष्टीचं वाटतंय की राजाराम सर या सगळ्यामध्ये कसे काय अडकले जाऊ शकतात आणि त्यांच्यासाठी हे सगळं कसं पेरलंय हेच कळत नाही, असं भूमी म्हणत असते. आकाश म्हणतो की हे बघ आजी, आता हे सगळं काय आहे ते आम्ही बघून घेतो, तू मात्र आराम कर, तू कुठल्याही गोष्टींचा आता विचार करत राहू नको, काय करायचं आहे ना ते मी बघतो. त्याच वेळेला आता लगेचच पुढे भूमी म्हणते की हो आजी, तुम्हाला तुमची तब्येत सांभाळायची आहे, बाकी सगळं व्यवस्थित होईल. आजी म्हणते की आकाश, पण रागिनी तिच्याकडे लक्ष द्या, तिला एकटी पडली असेल बिचारी. तेव्हा आकाश म्हणतो की हो, आत्याकडे मी पूर्ण लक्ष देतो, तू आधी तुझी तब्येत सांभाळ आणि हो आधी झोप, तू आराम कर, आता तुला गोळी दिली आहे ना, तू आराम कर, तुला बरं वाटेल आणि त्यानंतरच मग पुढे आपण काय ते बघूया, मी बघतो काय करायचं ते, असं आता आजीला आकाश वचन देतो आणि तिला शांत करून टाकतो. आणि भूमी आणि आकाश एकमेकांकडे बघत असतात, पुढे काय करावं हे त्यांनाही सुचत नसतं, दोघंही एकमेकांच्या डोळ्यामध्ये आता बघत राहिलेले असतात. तर आता पुढच्या भागामध्ये भूमी म्हणत असते की आकाश, तुला असं का वाटतं की तू एकटा आहेस, तुझे हे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ना, तू हा जो काही संकटात अडकलास ना, त्यात मलाही शोध घ्यायचा आहे, मलाही त्या खऱ्या गुन्हेगाराला शोधायचं आहे आणि ती माझीही गरज आहे, ज्या व्यक्तीने तुला त्रास दिला त्याला मला शोधायचंच आहे, असं सगळं आता भूमी ही आकाशला बोलून दाखवत असते. आणि त्याच वेळेला आकाश आता भूमीकडे बघतो आणि रागिनी आता अभिजितला सांगते की काळजी करू नकोस, बाबांना कायमचं अडकवणार नाही मी, बाबांना सोडवायचं. आकाशची प्रॉपर्टी एकदा की आपल्या नावावर झाली ना की त्या क्षणी बाबांना सोडवून घरी आणायचं, तू अजिबात काळजी करू नकोस. तर इथे आकाश भूमी हे त्याला भेटायला गेलेले असताना भूमी म्हणते की काका, मला जरा एक पुरावा सांगा जे तुमच्या बरोबर असेल. आकाशही म्हणतो की हो काका, इतके सगळे पुरावे तुझ्या विरोधात आहेत, एखादा जरी काहीतरी असेल की तू स्वतः काहीतरी केलं असशील, म्हणजे तुझ्या विरोधात तो पुरावा नसेल, ते खोटं असेल. तेव्हा राजा काका म्हणतो की नाही, आकाश खरंच सांगतोय असं मला काही माहिती नाही रे, आणि काय अडकवलं ते मलाही कळलेलं नाही, कसलेही पुरावे नाही आहेत रे माझ्याकडे. तेव्हा भूमी म्हणते की काळजी करू नका, तुम्ही अजिबात घाबरू नका, मी आहे तुमच्यासोबत, मी शोधन पुरावे, असं ती काकांना विश्वास देते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.